नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव श्रीकांत अन्नपूर्वे, प्रॉपर मी गिरगावचा आहे आणि आज आपण आलेलो आहेत गिरगाव या ठिकाणी. अ, आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुभाष देशमुख सर, गिरगाव येथील आहेत. तर डॉक्टर साहेबांना याच्या आपला अमृत ज्यूस देण्याच्या पूर्वी काय आजार होता हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ आणि त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांना विचारू. सर प्लीज सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर देशमुख बोलतो गिरगाववरून. मला यापूर्वी पासष्ट टक्के ब्लॉकेज होते. मी हैदराबादला अपोलो हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही अँजिओप्लास्टी करा. अँजिओ अँजिओप्लास्टी केली, अँजिओग्राफी अँजिओग्राफी केल्यानंतर त्यामध्ये पासष्ट टक्के ब्लॉकेज दाखवले आणि त्यांनी मग त्यावेळेसच्या ट्रीटमेंट दिली, हे रोज गोळी खावं लागेल आणि एक वर्षानंतर या तपासणीसाठी पुन्हा. मग मी त्या आल्यानंतर त्यानंतर एक आयुर्वेदिक म्हणून माझ्याकडं श्रीकांत सर आणि बबनराव कराळे, बबनराव सोलकर हे आले आणि त्यांनी मला एक अमृत ज्यूस दिलं.
ठीक आहे, ओके.
अमृत ज्यूस हां, आणि त्यासोबत मी फ्लेक्स ऑइल असं दोन्ही घेत होतो.
हम्म. हम्म.
आणि एक वर्ष घेतल्यानंतर मी चेकअपला गेलो.
हम्म. ओके.
चेकअपला गेल्यानंतर त्यांनी पुन्हा एन्जिओग्राफी केली आणि एन्जिओग्राफीमध्ये माझा ब्लॉकेज पूर्ण नील झाला, एक कुठला एक टक्कासुद्धा नाही राहिला.
Okay. ओके.
तर डॉक्टर म्हणले, बा तुम्ही काय असं घेतलं की तुमचा, आम्हाला तर वाटलं आता तुमचा पंच्याऐंशी टक्के झाले असेल आणि तुम्हाला एन्जिओप्लास्टी करावं लागेल असं वाटत होतं म्हणले, पण तुमचा रिपोर्ट पाहिल्यानंतर तुम्ही काहीच राहील नाही.
ओके. ओके.
त्यांनी सर्व गोळ्या ट्रीटमेंट बंद केली आणि आता पुन्हा कधीच याची गरज नाही, फक्त तुमचं तुम्ही पथ्य चालू राहू द्या आणि काय असं घेतलं की ते आम्हालासुद्धा सांगा आणि आम्हीसुद्धा पेशंटला सांगू असं घेऊ.
हां. ओके.
नमस्कार.
ओके सर, मग तुम्ही मला सांगा आता, अं, अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर तुम्हाला भरपूर ब्लॉकेज होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमचे पूर्ण ब्लॉकेज नील झाले.
नील झाले.
डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला आता एन्जिओप्लास्टिक करायची एन्जिओग्राफी करायची गरज नाही, बरोबर आहे?
नाही नाही.
तर तुम्ही अमृत ज्यूस बद्दल काय बोलू शकता सर, की काय काय प्रोडक्ट, कसं प्रोडक्ट आहे सर हे?
अमृत ज्यूसमध्ये खरंच अमृतच आहे हे. जसं अमृत पिल्यानंतर अमरण होतो तसं माझं ब्लॉकेज गेल्यानंतर मी अमरण झाल्यासारखं वाटलं मला, म्हणून अमृत ज्यूस घेतो आणि त्यासोबत फ्लेक्स ऑइल.
हम्म. ओके. येस, सर्वांनी घेतलं पाहिजे.
Thank you.
Yes, okay okay, thank you. Okay.